ए वहिनी, तुला अजून किती वेळ लागेल? कधीपासून निघतेस तू?
हो ताई, थांबा, फक्त 5 मिनिटात आली. हा ताई, चला.
वहिनी, तू हे काय घातलं? अशी साडी? माझे घरचे नाव ठेवतील तुला. आपण लग्नाला चाललोय, अशी का साडी घातलेस? थांब, मी माझी साडी देते तुला. वहिनी, ही घे माझी पैठणी, ओरिजिनल आहे, सांभाळून घाल. चल आता निघूया. अगं वहिनी, ती पर्स का अशी घेतले? ती पण नाहीये तुझ्याकडे. थांब, माझी आणून देते. ही घे पर्स. अगं काय वहिनी, आपण लग्नाला चाललो, अगं गळ्यात काहीतरी घालायचं. माझे घरचे म्हणतील ह्यांच्याकडे काहीच नाही वाटतो. थांब आता, माझ्याकडे अजून एक सेट आहे, तो देते. वहिनी, चल आता, काय बाकी नाही राहिलंय ना. अगं वहिनी, काय बोलू तुला, पार्लर मध्ये जायचंच ना. आपण लग्नाला जाणार आहोत, तुला माहिती आहे ना आधीच.
हो ना हो ताई, काय सांगू तुम्हाला, थंडीमध्ये माझ्या पायांची अवस्था ही अशीच होते.
चल आता माझ्यासोबत, काय देते बघ. आता हे घे आणि हो लवकर लेली. फक्त 5 मिनिटात तुझे पाय क्लीन होतील.
ताईंनी दिलेला हा अर्बन योगचा कॅलस रिमूव्हर एवढं फास्ट काम करेल असं वाटलं नव्हतं. त्याच्याबरोबर एक नाही, दोन नाही, तर तीन रोल दिलेले आहेत. आपल्या स्किननुसार त्याचा स्पीड आपण ॲडजस्ट करू शकतो आणि हा रिचार्जेबल देखील आहे. हे कॅलस रिमूव्हर एका मिनिटामध्ये तुमचे पाय एकदम मुलायम करून टाकतं. तुम्हाला याची लिंक हवी असेल तर कमेंटमध्ये लिंक असं नक्की टाईप करा.